नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर चालू आहे बघा रोजचीच कणसं वाळवायची, हात फिरवायचा. आताच त्याला हात फिरवला, खालची वर वरची खाली कणसं केली. पसाराच्या पसारा पडलाय दारात. ती मशीनवाला येतो म्हणलाय दुपारच्या पुढं, त्याची वाट बघतीया. इकडून आवाज येतोय काय की फटफट, तिकडून आवाज येतोय की फटफट असं वाटतंय. मशनीचा आवाज तर माहिती आहे तुम्हाला, ती इंजनाची मशीन आहे व, पण ती इंजनावर फाटफाट फटफट आवाज करतच येते ती मशीन. एक कुस डोळ्यात बाजरीचे जाऊन जाऊन डोळं नुसतं ही झाल्या या, कचा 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 डोळं करते ते बघा. समजे कुस डोळ्यात जाते अशी, पसरायला लागलं, हलवायला लागलं का वाळले ती कणसं कडाकड असं फपोट उडतंय त्यातनं. आताच हात ही फिरवला, जी खालची वर वरची खाली केली कणसन. म्हणलं बसावा इथं झाडाच्या सावलीला, म्हणून इथं बसली या. काय गार लागतं इथं, वर बी पत्र्याची धगधगा धगा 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 करतय. ऊन चांगलं पडलंय बघा आज. काल काय येळभर कणस पसारले नाही, ते पसराय जावा तर टिपाकतंय. पुन्हा ज्याला हे करावा, गोळा करावा तर ऊन पडतंय. असं काल कंडिशन होऊन गेली. काल नुसतं ढिगारा हाय असं उघडं ठेवलं होतं, रात्री झाकलं. सकाळी लवकर बघा यांनी दगड ही काढली, पालं उघडली, पुन्हा कणसं आधी पसारली, पुन्हा आंघोळ्या, जेवण खाणं, पुन्हा बघा धुणं भांडी ना आता बसलो या. त्या मशनीचीच वाट बघते. एवढं केलं ना बाजरी कराय टेन्शन नाही काय, बाजरी मग एका दोन पाला वाळवा येते. पण ही कणसाचा सारा पसारा दारात पडलाय, जनावर न्याय येत नाही ती, करा येत नाही ती. आज इकडून पुढच्या रानात नेली बघा, ती रुटरून टाकले. आमच्या चुलत सासऱ्याचं रान आहे, तिथनं मसर तशी हानू हानू नेली तिकडून पड्यालनं. इथनं जा सकाळच्या पारी कणसं हातरून टाकली, कशी न्यायची इथनं कणसं बरं, ते मसरं बरं. म्हणून मसरं शेरड दोघं जण तिकडे तळ्याच्या पड्याला घालवत जाऊन तिकडून घालवली. दारात लगे इथं जरा इकडे इकडं करूस तर लगे कणसात ना दाना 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 उदाळते ती. कुत्री आहे ती अजून, कुत्र्याला ध्यान राखावं लागतंय. तेव्हा इकडे एक कुत्रा आहे बघा पांढरं, दिसलं का? तेव्हा ते आलं, हाड हाड शेडकडेच गेलं. तेव्हा लगे कणसातनं पळते ती या. कुत्र्यांना बी ध्यान राखा, खान खायचं आहे आपल्याला, हे काय हे आहे वी वैरण काढे वी. आता पाय आम्ही चपल्या बाहेर सोडून चांगलं पाय स्वच्छ करून मग जातो यात ती कणस पसराय कराय. खायचंय धान्य आपल्याला, आण खातो या. तसं कसं त्यात कुत्र्यांनी तुडवलं का पुन्हा ते कसं वाटतंय उगाचच. म्हणलं गावभर हिंडून येते ती या, आणि पुन्हा ह्या कणसात नाही यायची म्हणलं का ध्यान राखाय बसावंच लागतंय तसं एका एक जणाला इथं. जनावराला शेरडाला करडाला बाहूजी आणलं सकाळी कळदानं, तीच घातलंय, पाण्याची बादली ठेवली ती का ना वरडायला लागली. माणसाचा आवाज आला म्हणलं का वरडाय चालू करते ती. अजून खायला टाकते ती काय की असं वाटत असेल त्यांना, लगी वरडते ती. रेडाक पाणी पाजू बांधलंय. ती म्हैस आता किती झालं, एक सव्वा महिना दीड महिना झाला असेल त्या म्हशीला येल्यापासून घरीच होती. कालच्या धरणं तिला बी रानात नेते या.
काय वैरण काढीच नाही आता. आता झालं बांध होतं हे खरकाट मरकाट ते खाल्लं बांधू बांधू समध्या मसराने उराकलं. आता त्या म्हशीला काय आहे, ही कडबा एवढा का आहे याचा दम होईस राहिलं एवढं एवढं खोपाट केले आणि बघलेला. एक इथली गंज उडली, ती निमी गंज उडली. आता ही फिरूस तर याचं येऊस तर बाटोक दशी काय नाही. आता बाटोक बाटोक दशी आली का मग पुन्हा जरा जनावरला घालाय करडा कोकऱ्याला येतं या शरडा करडाला. हे कोंबड्या तर आमच्या कोंडून असं काय ती बोका आलंय बघा इकडं. आता किती दिवस झाले ती कोंबड्या कोंडून आता सोडावं तर आता ही कणसात हातरू नाही दारात. आताच त्या खुरड्यातच पाणी ते हे करायचं, तांदूळ काय गहू रेशनचं हे टाकायचं कोंबड्याला आतच. एक तरी कोंबडी सुटली बाहेर मग अशी ती दाणं ठेवताना आतमध्ये तिला ध्यान राखावं लागतं. लगे कंस येऊन फरा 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 लगे खाली चुचीनं वडू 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 खाली टाकती. लय कोंबड्याची जाती करते. बा कधी येते मशीन का गंडवते त्याला मोहर बी खळी असते ती ना करायला. येतो येतो म्हणते ती पुन्हा येत नाही ती, अशी करते ती. केलता सकाळपासून दोनदा फोन येतोच म्हणते. मग आता कुणा टावी येते ती का कशी करते ती. पण त्याने येतो मग आलोय म्हणलं का मग ती पटापटा पटापटा का कागद गोळा करून ढिगलं करायला लागते ते. कंस पुन्हा पटापटा भरून द्यायला लागते ती. या मस्त येतो म्हणले ते आमचे चुलत सासू सासरा येतो म्हणले ते करू लागाय. पुन्हा भाऊजीला घ्यायचं फोन करून बोलवून जरा, म्हणून आज जरा येरवाळीच घालवले ती जनावरं. जेवण झालं का जावा जावा म्हणलं. पुन्हा त्याला मशीन आली का इथं माणसं लागते ती, माणसं जेवढी असतील तेवढी कमीच पडते ती. पटापटा पाट्या भरून द्यायला, पोतं वाढायला एक जण, पुन्हा ते पा कागद एक चांगला स्वच्छ म्हणजे बिन कुठं बुळू बिळूक नसलेला मस्त नवच कागद पण दाताळ लागल्या ते ह्याला. कणसाचा ढिगारा वाढताना हातानं वाढायचं सोपं आहे का एवढं मोठं पसाराच्या पसारा. हे म्हणून ह्याला ही लागले दाताळ लागले आता या कणसासनी बी ते कागदासनी बी. चांगला एखादा धडका कागद बघून मग ती बाजरी वतायला ठेवायचा हातरून. बका बका गडी लागते ती पोतं वाढायला. ह्यांनी भाऊजीनं वाढलं तर पोती होतंय, आम्ही बका बका भरून देतो कंस. कंस भरायला लय चलाक माणूस लागतोय मशनीवर. घास कमी पडला म्हणलं का तडा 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 उडाय चालू होतं, बाजरी फुटते असं होतं मग त्याचं. ते लगे पाट्या मागं पाट्या पाट्या मागं पाट्या भरून द्यायला लागते त्या. बाजरीला पाट्या आणलेल्या आम्ही खोडायला दिल्याच नाही त्या. वगैरे आजीची तेवढी ती सकाळी हाक मारायला लागली म्हणून वगैरे आजीची पाट्याने येळा तेवढा दिलाय. अजून तिकडच्या बायड्या काकूचा टप आहे एक, आमच्या चुलत सासूचं दोन टप आहे तर ते तसंच आहे. तर हे तर आमचं एक दोन आहे तर लागते तर जेवढ्या पाट्या असतील तेवढ्या कमीच पडते त्या. ह्यांनी अजून तिकडचे विकास भावा त्यांना बोलवलंय, तेवढी मदत करू लागायला यायला लागते. माणूस लागते व त्यांच्यात बी काय आलं गेलं जावं लागतंय करू लागायला हे करायला. पार्टी देतो म्हणल्या तर तुम्हाला खायला, आज बुधवार बाजार आहे. काय तर गोड बोलून कामाला बघा माणूस जेवढा असेल तेवढं कमीच पडतंय.
अण्णा मस्त म्हणलं होतं बाजरी करायच्या टायमिंगला फोन करा आणि येतो. आता जायचं आणि यायचं काय जवळ आहे ती. उगा तासा तासात बाजरी होते बरं का एवढी. तासाभरासाठी उगाचच या या आणि जावा जावा. जवळचा पलाय का होय बाबा, इथं दहा बारा किलोमीटर आहे आणि यायचा या. आता नशीचं केलं की काढू लागितलं, खोडू लागितलं, सगळं झालं आता. तर एवढं काय एवढं आपल्याला एवढं नेट तर आपल्याला पाहिजेच की. सगळंच पाहुण्यांकडून करायचं म्हणल्यावर आपल्या तर जीवाला जरा तरी काय वाटलं पाहिजे. बराबर आहे का नाही? आपल्या बी जरा ह्याला हाडदा पाहिजे म्हणायचं जीवाला, काळजी पाहिजे, घर पाहिजे, केलं पाहिजे काळजीनं. चटणीची पॅकिंग भरायची अजून काय ऑर्डर आले ते या ती पॅकिंग करायची. तर म्हणत होतं मग अशी झोपल्या ते आता कटाळ्याला जरा उन्हाचं झोपल्या ते. मी पास ही हलवलं आणि इथंच येऊन बसली अजून. ते डोळ्यात माझ्या लईच व्हायला लागले. तर बरा पिपरणीच्या सावलीला गार वाटलंय काय, पिपरणीची सावली गार लागतं इथं, गार हवा इथे. आता हिरवाळ पडलंय जरा ऊन बघा पलीकडे तिकडं बघितलं का, तिकडं लांब माळावर बघा तिकडं ऊन आहे आणि आमच्या बाजरीत सावली आहे. हिरवाळ पडलंय इथं, मग असं हिरवाळ पडत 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 जातंय, पण अजून ऊन पडत येतंय. <laughs> लई चित्र आहे इथं. म्हणजे मला ती जनावरामागं जर मी गेली ना पहिली, इथं ऊन आलं तर सावली आली अशी ध्यान राखतच बसायची. जरा हिरवाळ आल्यावर भारी वाटतं. ऊन आलं का अजून पळाय चालू होतंय, पळतंय जरा जरा. आलंच बघा बाजरी ऊन दिसलं का? मी बसली ती सावलीत बसली, बाजरीत ऊन आलंय कंसात. असं वातावरण असतंय गावाकडचं आपल्या. शहराच्या ठिकाणी ना ऊन बघाय भेटत नाही ना काय नाही. नाही भेटतंय बरं का तसं बघायला, तसं मी पण नाही भेटत नाही. बिल्डिंगमध्ये बसल्या हो आपल्यात कसं आता घरातनं बाहेर आलं का वाटतं भांडी घासायची म्हणलं तर आपण बाहेर येऊन घासतोय का बॅलरपाशी जाऊन पटांगणात भांडी टब भरून घेतो भांड्याचा बाहेर येऊन घासतोय. पण शहरात कसं किचनमध्ये तिथंच स्वयंपाक करायचा, तिथंच बिशनमध्ये भांडी घासायची, ती भांडी घासायची असतं त्यात. आणि ही बाथरूम ही सगळं आतमध्येच. आपलं बाथरूम गावाकडं बाहेर असतं घराच्या, ते आत बिल्डिंग असते त्या मोठ्या मोठ्या, आणि त्यात आतमधनी बाथरूम असते ते. त्यामुळं मग ती गावाकडं ऊन बघाय भेटतं, शहरात बघाय भेटत नाही. ज्यावेळेस त्या बिल्डिंगमधनं बाहेर येईल त्यावेळेस काही काय ना काही काही जण आठ आठ दिवस त्या बिल्डिंगमधनं बाहेर निघत नाहीत बायका बरं का. पुरुष तर काम करण्या कामानिमित्त बाहेर जातात, पण बायका आठ आठ दिवस बाहेर निघत नाही. काय तर माळवं कुठं काय मंडईत नानाज म्हणलं तर बाहेर निघते त्या. आहे का नाही? बरोबर आहे का नाही? तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.